नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आनंद यादव सरांचं घरभिंती हे आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपण पाहत आहोत. या कादंबरीच्या पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आणि हो, तुमची अनमोल अशी मते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. सारखे वाद आठवू लागल्यानं घरचा विचार मनात नकोसा वाटू लागला. भावंड हवीशी वाटत असली तरी आईनं टाकलेल्या बहिष्कारामुळं आतल्या आत मी दुखावलो होतो. मनाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला तरी आईनं मला टाकून दिलेलं या जाणीवेनं मी शोकाकुल झालो होतो. विरंगुळा म्हणून कोल्हापूर, रत्नागिरी, पुणे इथल्या मित्रांना पत्रे लिहू लागलो. त्यांची हालहवाल, नोकरीसाठी चाललेली धडपड समजून घेऊ लागलो. पत्रातून त्यांच्याशी गप्पा मारू लागलो. स्वतःला वाचनात अधिकाधिक गुंतवून घेऊ लागलो. वाचन करताना लेखनाचे विचार उचल घेत. लेखनाविषयीच्या नव्या नव्या कल्पना मनात येत होत्या. त्यांना आकार देऊ लागलो. ते आकार देताना जुने प्रसंग, घटना, अनुभव रसरसून उमलून येत होत्या. त्यातील अनेक बारकावे नव्याने कळल्यासारखे होत होते. त्यांच्याशी एकजीव होऊन जात होतो. त्यामुळे लेखनाची चटक लागली. मी सत्यकथेकडं नव्या वळणाच्या ग्रामीण कथा वेगाने पाठवू लागलो. संपादक श्री पु भागवत यांची माझ्या लेखनाविषयी आत्मीयतेनं पत्रे येऊ लागली. माझ्यापेक्षा गांभीर्यानं माझ्या लेखनाचा ते विचार करीत आहेत असा अनुभव पत्रातून येऊ लागला. त्यामुळे मी माझ्या लेखनाविषयी अधिकाधिक गंभीर होऊ लागलो. श्री पुच्या सारखे साहित्यिक जाणकारही आपल्या लेखनाविषयी आत्मीयता बाळगतात, गांभीर्यानं विचार करतात, त्वरेनं प्रसिद्धी देतात असं दिसून येऊ लागल्यानं माझा साहित्य निर्मितीविषयीचा आत्मविश्वास वाढला. वाङ्मयीन जाणीव अधिकाधिक वाढावी, सुदृढ व्हावी, सूक्ष्म सापेक्षी व्हावी म्हणून मी ललित आणि वैचारिक साहित्याचं अधिक अभ्यासपूर्वक वाचन करू लागलो. साहित्यातील अनुभव आणि त्याची अभिव्यक्ती यांची काटेकोर पाहणी करू लागलो. वाङ्मयात रमल्यामुळं दिवस छान जाऊ लागले. एकोणीसशे त्रेसष्टच्या एप्रिलमध्ये स्मिताची पी डी आर्टची परीक्षा झाली. कॉलेजला अगोदरच सुट्टी लागली होती. पंढरपूरच्या उन्हाळ्याची सवय नसल्यामुळे तो असह्य होई. पहिल्या वर्षी उन्हाळ्याचा परिणाम होऊन माझ्या अंगावर फोडासारख्या फुटकुळ्या उठल्या होत्या. म्हणून त्वरेने आम्ही पंढरपूर सोडलं.
स्मिताच्या परीक्षा काळात मदतीसाठी आलेल्या विमलला आणि स्मिताला कोयनेला पोचवून मी कागलला आलो. भांडणं झाल्यामुळं आणि नोव्हेंबरची सुगी घरात आल्यामुळे पैशाची मागणी चार पाच महिने कुणी केली नव्हती. दादाचं, आप्पांचं एखादं पत्र सोडलं तर आईचं एकही पत्र आलं नव्हतं. मीही काहीसा आईवरच्या रागामुळं पंढरपुरात मुकाट राहिलो होतो. फारशी पत्रं गावाकडे पाठवली नव्हती, गुस्स्यात होतो. कागलला आलो नि व्हनाजवळ बॅग ठेवली. सहज व्हनावरच्या दिवळीत नजर गेली तर मी दिवळीत भावंडांना घेतलेल्या कपड्यांचं गाठोडं तसंच धूळ खात पाच सहा महिने पडलेलं होतं. मी चाचपून पाहिलं आणि खात्री करून घेतली. मनाचा भडका उडाला. नेहमीप्रमाणे आईला हाक न मारता मी हिराबाईला हाक मारली नि हातपाय धुवायला पाणी मागितलं. तिनं पाणी आणलं. आणि एकटंच आलासा? वहिनी नाही आली? तिनं सहज विचारलं. तिला कशाला आणायची? घराला आणखी आग लावायला? आणखी एक तुला सांगतो. परवा दिवशी मी पुण्याला जाणार आहे. तिथनं पुढं मुंबईला जाईन. चार पाच दिवसांनी परत येईन. तोपर्यंत ही ह्या देवळीतली कापडं हलली तर बरं, नाहीतर दारामोरच्या रस्त्यात ही कापडं आणि माझी बी कापडं जाळून राख करतो का नाही बघ आता. हे चारशे रुपये माझ्या पगारातलं उरलेलं. हे तुझ्या आई म्हणणारीला दे. तिला नगं असतील तर दादाला दे. त्याला बी नगं असतील तर ते कापडासंग जाळू म्हण. ती सगळी राख अंगाला लावून मी बाहेर पडीन. मला मग हे घर बी नगं न ही परपंच बी नगं. जाईन कुठं तरी तोंड घेऊन माझ्या चुलत्यागत. मी दणक्यासरशी तावातावानं बोललो. राग अनावर झालेला. हिरा एकदम चकित झाली. असू दे आता, आल्या आल्या भांडणाला जुपी कशाला करतासा? बघू म्हणा उद्या. अजून जेवायचं असशीला नव्ह? काय असल तर आण इथंच सोप्यात. त्या स्वयंपाकघरात जायची माझी इच्छा नाही. हिरानं आग्रह केला तरी मी आत गेलो नाही. एखाद्या परक्या माणसासारखा मधल्या सोप्यात बसून जेवलो. माडीवर जाऊन घोंगडं टाकून खुशाल झोपून गेलो. ह्याला भेट त्याला भेट, सगळ्यांशी चौकशी कर असं केलं नाही. संध्याकाळी उठून मित्रांना भेटायला बाहेर पडलो. रात्री उशिरा परत आलो. दादा शिवा वाट बघून मळ्याकडं वस्तीला गेले होते. हिराबाईनं जेवायला घातलं. जेवलो आणि पुन्हा झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी मळ्याकडे न जाता कोल्हापूरला गेलो. प्राध्यापक जी व्ही कुलकर्णी, व ह पिटके, कमलाकर दीक्षित आणि इतर अनेक मित्रांना भेटण्यास दिवस साजरा केला. रात्री कागलला परत आलो. कुणाशीही न बोलता तिसऱ्या दिवशी पुण्याला गेलो. वाटलं आपलाही एक हिसका घरात दाखवावाच, म्हणजे सगळी वठणीवर येतील. मेहुणे आनंद हाटुगडे पुण्यातील एस पी कॉलेजच्या हॉस्टेलला राहत होते. पदवीचा अभ्यास करत होते. त्यांच्याकडं एक दिवसाचा मुक्काम ठोकला आणि पुण्यातील मित्रांना भेटलो. सरोजताई आणि उषाताई यांची भेट घेतली.
मित्रांच्या व संबंधितांच्या संगतीत मनाला विरंगुळा वाटला. दुसऱ्या दिवशी मुंबईला विजया राजाध्यक्ष आणि म. वि. राजाध्यक्ष यांना भेटण्यासाठी गेलो. ते कुलाब्याला राहत होते. राजाध्यक्ष कुटुंबीयांविषयी जवळीक निर्माण झाली होती. या कुटुंबाचा आणि भाईंचा म्हणजे पुलंचा घनिष्ठ मैत्रीसंबंध होता. राजाध्यक्षांचे वाङ्मयीन राजाध्यक्षांचे वाङ्मयविषयक लेख खमंग वाटत होते. विजूताईंच्या कथा मला विशेष आवडत होत्या. त्यांच्या स्त्री-पुरुषसंबंधविषयक कथा वाचताना माझ्या मनात खूप खोलवर दडपून टाकले गेलेले काहीतरी वरवर आल्यासारखे वाटत होतं. त्यामुळं त्या कथा वाचून मी अस्वस्थ, बैचेन होऊन जात होतो. कथा आवडल्याचं त्यांना आवर्जून कळवत होतो. शिवाय त्या मूळच्या कोल्हापूरच्या. कोल्हापूरची साहित्यिक मंडळी त्यांच्या अनेक आठवणी सांगत. त्यामुळे ही विशेष जवळीक वाटत होती. त्यांच्या घरी दोन दिवस आनंदात गेले. खूप वाङ्मयीन गप्पा झाल्या. त्यांच्याकडंच द. ग. गोडसे, चित्रकार दलाल, गोपाळकृष्ण भावे, जयवंत दळवी यांना प्रथम पाहिले. त्यांच्या चाललेल्या वाङ्मयीन गप्पा, कलेविषयी त्यांची मतं कानात प्राण आणून ऐकली. काहीतरी उदंड घेऊन परतल्यागत वाटत होतं. कोल्हापूर, पुणं, मुंबई इथं सगळ्यांना भेटल्यावर मनाला आलेली मरगळ झडून गेली. उत्साहानं मी कागलला परतलो. त्या पाच सहा दिवसात कागलला खूप काही घडून गेलं होतं. पंढरपुराहून आल्या आल्या मी काय काय बोललो ते हिरानं दादाला, भावंडांना सांगितलं होतं. आईनं तर ते आपल्या कानांनी ऐकलं होतं. माझ्या अशा बोलण्यानं नि वागण्यानं आई नि दादा यांची कडाक्याची भांडणं झाली. एस एस सीच्या वेळी आणि त्यानंतर मी घरातून निघून गेल्यापासनं दादा माझ्या बाबतीत हळवा झाला होता. त्याला वाटू लागलं की घरात पुन्हा असा त्रास होऊ लागला तर मी या घराला कंटाळून कायमचा घराबाहेर पडेन. डोक्यात राख घालून घेईन. माझ्या स्वभावात अचानक उसळणारा काहीसा तापटपणाही आहे याची जाणीव सगळ्यांनाच होती. रागाच्या भरात मी स्वतःलाच काही करून घेईन असं दादाला वाटत होतं. आता मी मिळवता झालो आहे, खोपीच्या अहममेडीसारखा माझा उपयोग घराला होतो आहे, म्हणून मला जपलं पाहिजे, माझं काही चुकलं तर सांभाळून घेतलं पाहिजे असा दादाचा सूर होता. भावंडांनाही मी निघून जाईन, पुन्हा परत येणार नाही अशी भीती वाटू लागली. मी कोल्हापूर, पुणे, मुंबई इकडं गेल्यामुळं आणि पाच सहा दिवस बाहेरच काढल्यामुळं सगळेच चिंतेत राहून माझी वाट बघत होते. आईनं मी हिराजवळ दिलेले पैसे दादाला न देता आपल्याच जवळ ठेवले होते. मुख्य म्हणजे व्हनावरचा दिवळीतले कपड्याचं गाठोडं देखील तिथं नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळी करून सगळ्यांनी ते कपडे घातले नि ऐन उन्हाळ्यात दिवाळी साजरी केली. मी खुदकन हसलो. आता असाच इथं एकटा राहू नग, सुमिताला घेऊन ये. जेवायच्या वेळी आईनं आपण होऊन विचार मांडला. माझा आनंद घरात मावेनासा झाला.
सगळे सगळे ढग वितळून आभाळ स्वच्छ झालं होतं. मी पंढरपुरात असताना श्री. पु. भागवतांनी एक बेत कळवला होता. मेच्या सुट्टीत ते कोकणात त्यांच्या गावी देवरुखला जाणार होते. परतताना अनेक साहित्यिकांना भेटत मुंबईला जाणार होते. या प्रवासात कधीतरी ते कागलला येऊन धडकणार होते. मी त्यांना अवश्य येण्याविषयी कळवलं. त्याचबरोबर घराच्या आणि गावच्या मर्यादाही कळवल्या. गावात कच्चे रस्ते होते. कारला ते सोयीचे नव्हते. आमच्या घरात वीज नसल्यानं असल्या उन्हाळ्यात पंख्याची वगैरे सोय नव्हती. मुख्य म्हणजे आमच्या घरात किंबहुना आमच्या भागातील पाच सहाही गल्ल्यात संडास नव्हते. ते फक्त ब्राह्मण गल्लीला होते. त्यामुळं मंडळींना सकाळच्या विधीसाठी उघड्यावर रानोमाळी ओढ्या वताडात जावं लागणार होतं. हे मी मुद्दामच कळवलं, कारण शहरातील माणसांची त्यामुळं गैरसोय होते याची मला कल्पना होती. तरीही श्री. पु. आले. त्यांना ती अडचण महत्त्वाची वाटली नाही. कागलात आल्यावर कळलं की श्रीपूंचा कोकणाशी लहानपणापासूनचा संबंध होता. बालपणीच बराच काळ त्यांचा कोकणात गेला होता. कोकणाविषयी, तेथील माणसं, निसर्ग, शेती याविषयी त्यांना सखोल प्रेम होतं. पुष्कळ वेळा ते विरंगुळा म्हणून कोकणात आपल्या देवरुखच्या घरी राहून येत होते. श्रीपूंच्या बरोबर विमलताईही होत्या. शिवाय व. ह. पिटके, प्रल्हाद वडेर, श्रीनिवास कुलकर्णी ही साहित्यिक मंडळीही होती. खरं तर मी या सगळ्या मोठ्या लोकांचं नीटपणे स्वागत करू शकेन की नाही याची काळजी वाटत होती. माझी अडाणी आई, दादा, भावंडं, घरातलं सगळं पडलेलं, शेतीचा पसारा, वेडंवाकडं ढाबळीघर, शेणामुताचा वास मारणारा गोठा, जळणाच्या शेणी लावलेलं परडं, गावभर उडणारी धूळ आणि अस्वच्छता बघून त्यांना माझ्याविषयी काय वाटेल अशी दाट शंका आली होती. आईला सांगितलं, मुंबईचं पाहुणे येणार आहेत, उत्तम स्वयंपाक कर. काय लागलं तर मीठ मसाला तेल डाळी जाऊन झटक्यानं इकत आण, पैशाची काळजी करू नको. आई उल्हासित झाली. माझं सगळं काही चांगलं झालं आहे ते पुण्या मुंबईच्या माणसांनी केलं आहे असं तिला वाटे. ते खरंही होतं. कोयनानगरहून मी स्मिताला नुकताच घेऊन आलो होतो. त्यामुळं स्वयंपाकाची चिंता नव्हती. स्मिताला मदतीला घेण्यास आईला सांगितलं. स्वयंपाक होईपर्यंत आम्ही सगळे गावातनं फिरून आलो. गावातली देवळं, गैबीपीर, जयसिंग तलाव, शाळा, हायस्कूल हे सगळं निवांतपणे दाखवून आणलं. जाता जाता गावचा इतिहास सांगितला. गोपाळकृष्ण गोखल्यांचं घर, घाटगे घराण्याचा बंगला, गावातले जुने राजवाडे, दत्तक गेलेल्या राजश्री छत्रपतींचं औरस गाव कागल हे असल्यानं गावावर त्यांचा कसा जीव होता, रयतेचाही त्यांच्यावर कसा जीव होता, त्यामुळं गावाला कुस्त्यांचा नाद कसा लागला, गल्लीच्या प्रत्येक टोकाला तालीम कशी आहे, शर्यतीच्या गाड्यांचं कसं गावाला वेड आहे, बकऱ्यांच्या टकरी कशा जोरात होतात, वर्षाला आवर्जून कुस्त्यांचं मैदान कसं होतं, राजघराण्याविषयी गावाला कसं अतोनात प्रेम आहे हे सगळं सांगितलं. राजघराण्याच्या जागोजाग ऐतिहासिक खुणा दाखवल्या. सगळे गुंग होऊन ऐकत होते. वेळ कसा निघून गेला हे कळलं नाही. खूप चालल्यानं सगळ्यांना कडाडून भुका लागल्या होत्या. परत आलो तेव्हा स्वयंपाक तयार झाला होता. आईनं जेवणासाठी मांडामांड सुरू केली. घरात नुसता एक पाट होता. पाट नव्हेच तो, ते बसणं होतं. आईला भाकरी करताना ते खाली आधारासाठी लागायचं. फूटभर रुंद आणि पावणे दोन फूट लांब अशी ती फळी होती. तिला खाली दोन पट्ट्या मारल्या होत्या. शेवटी मी दोन घोंगड्यांच्या लांब घड्या केल्या, आमोरासमोर मांडल्या. पंगत करून बसायला सांगितलं. एका चांगल्या घरची ताटं, वाट्या, तांबे मागून आणले होते. आईनं दोन ताटात मावेल एवढा ऐवज एक एक ताट करून भरून आणल्यावर गावरान पद्धतीने एक एक ताट आणून पाहुण्यापुढं ठेवलं. पदार्थांची गर्दी झालेल्या, भरपूर भाताचे ढीग असलेल्या त्या ताटात कुणाला जेवता येणं अशक्य होतं. म्हणून मी पंक्तीतनं उठून आत जाऊन आमच्या नेहमीच्या जेवणाच्या जर्मनीच्या ताटल्या आणल्या. प्रत्येकाला एक एक देऊन त्यात भजी, सांडगे काढून घेऊन तोंडी लावण्यास सांगितले. पिटके, श्रीनिवास यांच्याशी गप्पा मारत मी एका बाजूला आमोरासमोर बसून जेवत होतो. जेवणं मधल्या सोप्यात सुरू झाली. मधल्या सोप्यात दारातनं जो काही येईल तेवढाच उजेड. बाकी सगळा सोपा अंधुक प्रकाशात होता. म्हणून आम्ही दाराची वाट सोडून जरा आत सरकून पंक्ती घातल्या होत्या. मी दाराशेजारी काहीसा उजेडात बसलो होतो. समोरच्या माणसाचा चेहराच तेवढा अंधुक दिसत असे. जवळ गेल्यावर तो स्पष्ट दिसे. श्री पु दुसऱ्या टोकाला बसलेले. जेवण चमचमीत, कडक फोडणी देऊन भरपूर तेल टाकून केलेलं. त्यामुळे मी चवीनं जेवत होतो आणि उल्हासित होऊन गप्पा मारत होतो. स्मिता वाढायला होती. ती डॉक्टरांची मुलगी. तिच्या घरी भरपूर भावंडं, येणारी जाणारी भरपूर सुशिक्षित माणसं. म्हणून ती सर्वांना व्यवस्थित हवं नको पाहिल याची खात्री होती. म्हणून मी निर्धास्त जेवत होतो. मंद अंधारातून श्री पुंचा आवाज आला, यादव. आ? मी ओ दिली. जरा गूळ मिळेल का गूळ? मिळेल की. मी लगेच आईला हाक मारून सांगितलं, आई जरा गुळाचे खडे लावून दे. स्मिता बाहेर आली आणि म्हणाली, काढलेला गूळ संपलाय, दुसरं भेलकांड फोडायला पाहिजे, जरा फोडून देता का? देतो की. मी चटकन उठलो. हात धुवून भेलकंड फोडलं आणि सगळ्यांसाठी गुळाचे खडे घेऊन गेलो. श्रीपूंसमोर गेलो तर श्रीपूंचा घामानं चिंब झालेला चेहरा, त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं, त्यांचा गोरा चेहरा तापलेल्या लोखंडागत लालबुंद झालेला.
तिखटानं त्यांचं तोंड भाजत होतं नि जीभ होरपळून निघाल्यासारखी दिसत होती. आईनं कोल्हापुरी तिखट घालून चमचमीत केलेल्या भाज्या आणि आमटी खाणं त्यांना अशक्य झालं होतं. घासानंतर पाणी पिऊन ते जमण्यासारखं दिसेनासं झाल्यावर श्रीपूंनी गूळ मागितला होता. नंतर त्यांनी गुळाबरोबर चपाती खाल्ली. मी गडबडीनं दूध, दही वगैरे आणून दिलं. सोसेल तसं आमटीत भाजीवर दही घालून खाण्यास सांगितलं. मला अपराधासारखं वाटू लागलं. सगळ्यांनाच गूळ खाण्याविषयी विनंती केली व श्रीनिवास यांना अशा प्रकारच्या तिखटाची सवय होती. पिटके यांनाही सवय होती, पण ते म्हणाले, आमच्या आमटी भाजीत आम्ही गूळ नेहमी टाकतो. तिखट याच्यापेक्षा थोडंसं कमी असतं. त्यात पुन्हा गूळ घातल्यानं तिखटाचं काही वाटत नाही. जेवणं झाली. सगळ्यांची विश्रांती सुरू झाली. तरीही माझ्या मनाची रुखरुख जाईना. मला वाटलं, माझ्या लक्षात यायला पाहिजे होतं की आपल्याकडं जेवणारे सगळे ब्राह्मण आहेत. त्यांच्यासाठी आवश्यक तिथं गूळ घालून स्वयंपाक करायला आईला सांगायला पाहिजे होतं. श्री पुन्हा स्वयंपाक खूप तिखट लागला याचं मनाला लागून राहिलं. पिटक्यांच्या जवळ मी तसं बोललोही. पिटके म्हणाले, तसं मनाला लावून घेण्याचं काहीच कारण नाही. श्री पुन्हा तिखटापेक्षा गोड जास्त आवडतं, म्हणूनही त्यांनी गूळ मागून घेतला असेल. मला वाटलं तुम्ही श्री पुंची आवड निवड अगोदरच विचारून घेतली असेल आणि तशा स्वयंपाकाच्या सूचना दिल्या असतील. नाही हो, जेवणापूर्वी असं काही विचारायचं असतं आणि त्याप्रमाणे स्वयंपाक करायचा असतो हे मला माहीतच नाही. आपणासारखी साहित्यिक मोठी माणसं, एवढी ब्राह्मण मंडळी प्रथम आमच्याकडं जेवतायत. मी आपलं नेहमीप्रमाणे आईला उत्तम स्वयंपाक करायला सांगितलं. पडल्या पडल्या पिटके बोलले, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे तुमचं, पण इथून पुढे लक्षात ठेवा. नाही म्हटलं तरी थोडं विचारून घेतलं की बरं असतं. असं म्हणून त्यांनी डोळे मिटले. जेवणाचा असर हळूहळू सगळ्यांवर चढत होता. मीही डोळे मिटून पडलो, पण झोप काही लागेना. मनातून तो विचार जाता जाईना. आतापर्यंत आमच्याकडं जातीगोतीची शेतकरी गावरान माणसं प्रसंगी जेवत होती. सगळ्यांचं खाणंपिणं सारख्याच वळणाचं. त्यामुळं कुणी त्यामुळं कुणाला काही विचारण्याचा प्रश्न येत नव्हता. ताटलीत पडेल ते खायचं. भुकेच्या दणक्यात तिखट, गोड, तुरट, आंबट असा काही फरक करायचा कुणाला सवय नसे. कुणाच्या ध्यानात आलं तरी असल्या किरकोळ गोष्टीकडे लक्ष द्यायला कुणाला वेळ असे. ताटातलं अन्न हातात घेऊन पोटात ढकलायची सरळ साधी रीत होती. उलट एरवीपेक्षा जास्त तिखट नि जास्त मसाला तेल घातल्यामुळं खावंसं वाटे. त्यात पुन्हा खोबरं मिसळलेलं असेल तर ते पक्वान्नच वाटे. पंक्तीच्या सणांच्या प्रसंगी ते पोटभर मिळणार असल्यानं स्वर्ग दोन बोटं उरलेला असे.
मिळालेले अन्न पोटभर खाण्याचीही रीत आपली झाली. आपण शेतकरी, कष्टकरी, रोजगारी माणसं. अन्नासाठी धडपडणारी. म्हणून शिळ्यापाक्या, बेचव, अळणी अशा कोणत्याही अन्नाला नावं न ठेवता खाण्याची आपली रीत. खालच्या थरातनं वरच्या सामाजिक थरात गेलोय. आता आपल्याकडे आली तरी याच थरातील भली माणसं जास्त जेवायला येणार. या वर्गाचे रीतिरिवाज आपण पाहून पाहून शिकून घेतले पाहिजेत. जाणीवपूर्वक लक्षात ठेवले पाहिजेत. तरच हा वर्ग मला आपला मानेल. नाहीतर माझं गावरान पितळ या पांढऱ्या चंदेरी संस्कृतीत उघडं पडेल. नुसतं अन्न खाणं म्हणजे जेवण ही कल्पना इथं लागू पडत नाही. ते मिळण्याची सोय झाल्यानं ते खाताना आवडनिवड बघणं या वर्गाला परवडतं. आवडनिवडीचाच परिणाम हळूहळू सवयीत होतो. आवडीची गोष्ट सवयीनं सोसते. नावडीची गोष्ट नकोशी वाटते. सोसेनाशी होते आणि हळूहळू परवडतं. तसं परवडण्यासारखी त्याची परिस्थितीही असते. म्हणून इथं जसा खाणारा आवडीनिवडीचा विचार करतो तसा खाऊ घालणारा नाही त्याचा विचार केला पाहिजे. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आपण आता एक सुशिक्षित मध्यमवर्गीय प्राध्यापक, एक लेखक झालेलो आहोत. मी डोळे उघडून पाहिलं तर सगळे तृप्त झोपलेले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तृप्तीचा गोडवा गुळासारखा पसरलेला. मला समाधान वाटलं. बरं झालं नुकतंच गुऱ्हाळ होऊन गेल्यानं गूळ शिल्लक आहे ते. मी स्वतःशीच पुटपुटलो. संध्याकाळी चारच्या सुमाराला चहा पिऊन सगळेजण मळ्याकडे गेलो. मळ्यात जाईपर्यंत पाच वाजले. दादानं मोट धरली होती. शिवा पाण्याकडे होता. विहिरीचं पाणी उन्हाळ्यामुळं उडालं होतं. दिवसभरात जे काही थोडं जिव्हाळ्यातून पाझरून तळात साठलं होतं ते दादानं साचेनं पाच सहा पा ते दादानं सांजेचं पाच साडेपाच वाजेपर्यंत संपवलं होतं. सहाच्या सुमाराला आम्ही सगळेजण खळ्यावर बसलो होतो. दादानं गाईची धार काढली. आलेल्या पाहुण्यांना दुसरं काही देण्यासारखं नव्हतं. म्हणून दादा खोपीतनंच मला म्हणाला, आंदा, पाहुण्यासनी कुणाला दूध प्यायला चालत असल तर ताजं ताजं दे रे. मी सगळ्यांना विचारलं. विमलताई सोडून सगळ्यांनी होकार दिला. शिवाला मी आणण्यास सांगितलं. शिवा मळ्यात ठेवलेल्या एकुलत्या एक जुनाट कपबशीतनं कप भरून निरसं दूध घेऊन बाहेर आला. मी ते प्रथम पुन्हा देण्यास सांगितलं. श्री पू पिता पिता पहिल्याच घोटाला म्हणाले, छान, मळ्यात तुम्ही साखरही ठेवता? बहुधा नाही, पण का? मी विचारले. दुधात साखर घातलेली दिसते म्हणून म्हटलं.
असं. कदाचित आईनं आज आपण इथं येणार म्हणून आणूनही ठेवले असेल. दादा, दुधात साखर घातली काय? मी खळ्यावरनं दादाला विचारलं. नाही बा, बिनसाखरेचं दूध आहे ते, दादानं खोपीतनंच सांगितलं. मी श्रीपूंच्याकडे बघून नुसतं हसलो. निरसं दूध किती गोड लागतं, कितीतरी वर्षांनी मी हे पितोय, ते उद्गारले. त्यांनी दूध संपवलं. माझ्या एक गोष्ट लक्षात आली की कोल्हापूर सोडलं तर महाराष्ट्रात निरसं धारोष्ण दूध शहरातल्या लोकांना जन्मातून एकदाही मिळणं अशक्य आहे. मूळ दुधाची चव त्यांना माहीत नसावी. दुधात साखर ही मराठीतील म्हण नेहमीच्या शहरी दुधात साखर अशा अर्थाची नसून निरशा धारोष्ण दुधात साखर अशा अर्थाचीच असणार याची खात्री झाली. दुधाच्या गोडव्यात साखरेचा अधिकतर गोडवा असाच तिचा अर्थ असणार असाही गमतीचा विचार आला नि मी तो सर्वजण दूध पित असताना हसत हसत सांगितला. माझ्या वाट्याला रत्नागिरी, पंढरपूर, पुणं इथं कोणतं दूध येत होतं यावरूनही तो सुचला असावा. सूर्य बुडण्याच्या बेतात असताना चालू साहित्यावर गप्पा मारत आम्ही घराकडं परतलो. रात्रीच्या जेवणाच्या वेळी आईनं गूळ खोबरं घालून उकडीचे कानावले केले होते. श्रीपूंना गोड आवडतं म्हणून आईनं हा बेत केला होता. सकाळच्या जेवणाच्या पार्श्वभूमीवर ते श्रीपूंच्या लक्षात कायमचं राहून गेलं. तर मित्रांनो, घरभिंती ह्या आत्मचरित्रात्मक कादंबरीच्या आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत असंच प्रेम आणि असंच लोभ आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.